नमस्कार मंडळी, TechTadka 24x7मध्ये मी Priyanka Patil, तुमची टेक दोस्त. आज आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आहे Mozilla Firefoxबद्दल. रॉकेट! बघा, आजकाल सगळेच AI AI करतायत, स्वतःचे AI browser launch करतायत, पण Mozillaने काय केलंय माहितीये? त्यांनी वेगळाच मार्ग निवडलाय. आता Firefoxमध्ये तुम्ही तुमचं डिफॉल्ट सर्च इंजिन बदलू शकता आणि तिथे AI powered Perplexity AI वापरू शकता. म्हणजे गुगलसारखे लिंक्सची गर्दी नाही, तर थेट सोप्या भाषेत उत्तरं मिळणार आणि ती पण विथ सायटेशन्स. वाव, एकदम भारी ना? सुरुवातीला हे फक्त काही देशांमध्ये टेस्ट होत होतं, पण युजर्सना खूप आवडलंय म्हणे. जिंक. त्यामुळे आता हे ग्लोबल युजर्ससाठी डेस्कटॉपवर उपलब्ध झालंय. लवकरच मोबाईलवर पण येणार आहे. So get ready. हे Perplexity AI कसं काम करतं? तर तुम्ही प्रश्न विचारा आणि तुम्हाला थेट उत्तर मिळेल. वर्क, पर्सनल किंवा स्टडीसाठी युजर्सना वेगवेगळ्या ब्राउझर सेटिंग्स मॅनेज करणं सोपं जावं यासाठी Browser Profiles म्हणजे Browser Profiles नावाचं नवीन फीचर पण सगळ्यांसाठी ओपन झालंय. म्हणजे वर्क प्रोफाईल, पर्सनल प्रोफाईल असं तुम्ही स्विच करू शकता, एकदम OS सारखं. Mozillaने परप्लेक्सिटीला का निवडलं असेल? तर हे कंपनी युजर्सचा पर्सनल डेटा शेअर किंवा सेल करत नाही म्हणे. Privacy is key, right? जिंक. एकंदरीत Firefox स्मार्ट होतोय आणि आपल्याला अजून सोपा, सुरक्षित सर्च अनुभव देतोय. तुम्हाला काय वाटतं या नवीन फीचर्सबद्दल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत TechTadka 24x7 बघत रहा. मी Priyanka Patil, भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. बाय.